दुपारचं जेवण करून सौरभ सोबत तिघे शेत फिरायला गेले. तो त्याच्या ओपन जीपमध्ये तिघांना पूर्ण गाव फिरवायला घेऊन गेला. कधी गावाशी जास्त संबंध नसल्याने कधी असं पूर्ण गाव फिरणं झालंच नव्हतं. पहिल्यांदाच तिघेजण गाव फिरत होते म्हणून चेहऱ्यावर एक वेगळेच एक्सप्रेशन पसरलेले होते. डोळ्यांना सगळं काही नवीन आणि कुतूहल वाटत होतं. सगळं काही चित्रात बघितलेलं दृश्य डोळ्यासमोर दिसत होतं. ओपन जीपमधून बाहेरचं दृश्य खूप छान वाटत होतं. काही बायका मुली विहिरीतून पाण्याच्या पितळी घागरी घेऊन कच्च्या रस्त्याने गप्पा मारत निघाल्या होत्या. काही बायका नदीवर धुणं धुवत होत्या. लहान मुलांचे टायर घेऊन गोल गोल फिरायचं तर काही टिपऱ्या घेऊन लगोरी खेळ चालू होता. कपडे सगळे मातीने मळकटलेले होते पण चेहऱ्यावर खुशी स्पष्ट दिसून येत होती. कारण की इथे त्यांच्या कपड्यांवरून त्यांना कोणीच जज करणारं नव्हतं. बिनधास्तपणे मनमोकळ्या मनाने मातीत खेळत होती. हाय फाय क्लासी सोसायटीमध्ये लहानाचा मोठा झालेला होता. त्याचबरोबर त्याचे मित्रही तशाच स्टेटसचे असल्यामुळे असा प्रकार जास्त दिसायला मिळालाच नव्हता. अरे यार, एक सुंदर धड मुलगी दिसत नाही. रॉकी तोंड कसंतरी करत म्हणाला. सुंदर का हॉट? ध्रुव हसत चिडवत म्हणाला. अरे तेच ते, मी ऐकले होते गावातल्या मुली खूप सुंदर म्हणजे सौरभ राग मानून घेऊ नको, सेक्सी असतात. ते आपण पेंटिंगमध्ये बघत नाही का बघ, एक मादक स्त्री असते, डोक्यावर घागर, कमरेवर घागर अन काष्टा साडी घालून तिची नागमोडी कंबर मटकवत चालणं, तसा काही प्रकार इथे दिसतच नाहीये. रॉकी पूर्णपणे एक्सप्लेन करत जाणाऱ्या बायकांकडे बघत म्हणाला. ज्या मुली बायका घागरी घेऊन चालत होत्या त्या अंग चोरून आणि स्वतःला सावरत चालत होत्या. त्यावर कबीर आणि सौरभ गालातल्या गालात हसू लागले. रॉकी सर, हे गाव आहे. मुली सुंदर आहेत पण त्यांना त्यांचं सौंदर्य जपणं चांगलंच माहीत आहे. अंग झाकून सुद्धा सौंदर्य उठावून दिसणार. हेच कौशल्य गावात असतं. पण ते सौंदर्य बघण्यासाठी मन सुद्धा त्यांच्यासारखं स्वच्छ हवं. मगच त्यांचे सौंदर्य मनात घर करून जाते. पण शहरात कितीही छोटे कपडे तितकी ब्युटी असाच गैरसमज झालेला आहे. सौरभ गाडी चालवत गावातल्या आणि शहरातल्या मुलींची तुलना सांगत होता. तेव्हा कबीरला अवंतीला पाहिलेला दिवस आठवला. तिच्या साडीवरूनच त्याने जज केले होते. दिसायला सुंदर असली तरी दररोज तिच्यासोबत उठणाऱ्या मुलीसारखा चार्म तिच्यात नव्हता हेच त्या दिवशी मनात आलं होतं. तिच्या राहणीमानावरूनच त्याने नकार दिला होता. जरी त्यावेळी तो अनुराधाला दोघांमधला डिफरन्स सांगत होता पण घरच्यांना त्याच्या मनातलं कळलं होतं म्हणून कोणीही त्या गोष्टीवर चर्चा केली नाही. तसंही तसंही अमित, केशव, अनुराधा यांच्या डोक्यातही तोच पहिला प्रश्न आला होता. पण कुठल्या मुलीला कमी लेखून तिचा अपमान करायचा नव्हता, मग पुढे असू किंवा मागे असू. तो कितीही डोक्याने काम करत असला तरी तरी आत्ता तिच्याबद्दल मनात एक वेगळीच छाप पडली होती. पण अजून डोकं आणि मन एक व्हायला तयार नव्हते.
अवंतीला घरी यायला पाच वाजले. शरीराने जरी थकली होती तरी मनात अजून उत्साह भरलेला होता आणि तोच तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. तिने केस सगळे एकत्र बांधून अंबाडा बांधला आणि ड्रेस चेंज करायला तिच्या खोलीमध्ये निघाली. तुझा बा तर दुपारीच घराला आला अन तू इतकी उशीर होस्तोवर काय करत होती गं? अंधार पडायला आला अन अजून घर दिसलं नाही का? मीरा पदर सावरत अवंतीच्या मागे मागे जात खेकसली. दिवसभर लेक घराच्या बाहेर होती ते बिलकुल रुचलं नव्हतं. त्यात तर शहरी पाहुणे असतील म्हणून तर अजून मन तिकडंच ओढत होतं. त्या शहरी लोकांवर बिलकुल विश्वास नव्हता. जेव्हा लेक घरला आली तेव्हा कुठं जीवात जीव आला होता. अगं आये, आता तर आले, पाच मिनिट बसू बी देऊ नको. अवंती बडबड करत तिचा ड्रेस चेंज करत वैतागून म्हणाली. हा, तुम्हा सगळ्यांना कामं हायत म्हणून पार दमून गेले. तरणी ताठी पोरगी असं दिवस दिवस घराबाहेर राहिली ना लोकं चार शब्द बोलायला कमी करणार नाहीत. तुझ्या आबाला तर घरी येऊन झोपायची घाई लय. लेक बाहेर आहे तर थांबता येत नव्हतं का? मीरा बडबड करतच अवंतीने काढलेला ड्रेस घडी घालत कपाटात ठेवत म्हणाली. चहा मिळेल का? बळवंतरावांचा बाहेरून आवाज आला. लगेच मीराच्या कपाळावर आठ्या पडल्या. तुझ्या आबानं दोन कप चहा घशात ओतला पण अजून काय खुर्चीतून उठू वाटेना. काय हो, घरचं दूध आहे म्हणून दिवसभर चहाच ओतायचाय का घशात? उठा आता. मीरा बडबड करत बाहेर अंगणात येत रोखून बघत चिडून म्हणाली तसं बळवंतराव पसरून बसलेले नीट बसले. सरपंच असले तरी बायकोचा धाक खूप. अगं आये. मीराने डोळे वटारून पाहिलं तसं त्यांनी शब्द बदलले. ताईची पाहुणी येतेय का? आत्ताच सौरभचा फोन आला. बळवंतरावांनी खोलीकडे बघत अवंतीला आवाज जाईल अशा मोठ्या आवाजात म्हणाले. हां, दिवसभर पोरीला बाहेर कामाला लावा. मी बसते झोपा काढत. ती आली की तिच्याकडं राबविता व्हय? झालंय समदं, या म्हणा गिळायला. तुम्ही ना त्या पोराच्या लगीनमध्ये जावा गिळायला, तेव्हा काय दुःख असतं कळल. तुमच्या बहिणीच्या मुलीचं चांगलं झालंय नव्हं, म्हणून आता तोरा मिरवत्यो, डबडा कानाला लावती आणि सांगती तिथे बसून. तुम्ही नंदीबैलासारखं गुबूगुबू मान हलवीत तुमच्या बहिणीचं ऐकता. मीरा रागाने बडबड करतच किचनमध्ये गेली तसं बळवंतरावांनी कपाळाला हात मारून घेतला. आये, हेच ना आत्यासमोर बोल की. ती आली की तू पण तेच करते. तोंडून शब्द बाहेर फुटत नाही. होय वंस, हा वंस. नंदीबैलासारखी मान गुबूगुबू हलवते. अवंती तिचं आवरत हसत म्हणाली. आता लवकर किचनमध्ये ये. तुझ्या बापाने काकडी गाजर आणून ठेवली काय करती बघ त्याचं. नाही ते कौतुक झाल्या त्या पोराचं. माझ्या लेकीला नकार देऊन माझ्याच घरात जेवायला यायला लागलंय. मीरा चिडचिड करत पिशवीतल्या काकडी आदळत म्हणाली. अवंतीला तिच्या आईचं बोलणं ऐकून अजूनच हसू आलं. ती तोंडावर हात ठेवून हसतच बाहेर येत होती तर तिला लगेच कबीरचा चेहरा आठवला. लक्ष तिच्या हाताकडे गेलं. ती हाताला बघतच चालत होती.
त्याच्या नरम हातांचा स्पर्श अजूनही तिला तिच्या तळव्याला जाणवत होता. अंगातून एक गोड लाट पसरून गेली. आज खूप जणांनी कौतुक केलं होतं. पण त्याने कौतुक केलं तर एक मनाला स्पेशल फील झालं होतं. मनाच्या जवळच्या माणसाने कौतुक केलेलं त्याची रौनक चेहऱ्यावर वेगळीच असते. तायडे. मीराचा आवाज आला तशी भानावर आली आणि डोळ्यांची पटापट उघडझाप करून किचनमध्ये निघून गेली. अरे देवा! अचानक सगळीकडे अंधार झाला तसं सौरभ गाडी चालवता चालवता इकडे तिकडे बघत म्हणाला. गावातली लाईट गेली का? ध्रुवसुद्धा सगळीकडे बघत म्हणाला. फक्त त्या गाडीचा प्रकाश आणि आकाशातला चंद्र व त्याच्यासोबत असलेल्या भरगच्च चांदण्यांनी ते रस्ता शोधत निघाले होते. संध्याकाळची सातची वेळ होती. पण थंडीचे दिवस असल्यामुळे गडद काळोख आणि त्यात लाईटीचे दिवेसुद्धा बंद झाले होते. आजूबाजूला काही दिसत नव्हते. पण वर पाहिलं की खूपच सुंदर नजारा दिसून येत होता. सिटीमध्ये हा नजारा बघण्यासाठी वेळ तर कोणाला आहे. पण आज तर चांदण्या आणि नुकतीच पौर्णिमा होऊन गेली होती म्हणून चंद्र अर्ध्याच्या वर दिसून येत होता. अशी अचानक लाईट गेली ना, कधी कधी रात्रभर येत नाही. कोणाला काम जमलं तर लाईट येईल, नाहीतर वायरमन सकाळी येऊन बघून जाईल. सौरभ नकारार्थी मान हलवत म्हणाला. रस्त्यातच ठरलं होतं की आता पाटलांच्या घरी नाही तर सरपंचाच्या घरी जायचं. जेवण करून मग सौरभच्या घरी जायचं ठरलं होतं. आणि इकडे कबीरसाहेबांच्या मनातच आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. दुपारी अवंतीला बघितलं होतं. आता रात्रीसुद्धा दुर्गेश्वरीचं दर्शन होईल या विचाराने मनात लायटिंग बल्ब झगमगत होते. दुपारी तिचं मनापासून खळखळून हसणं आठवताच त्याचे ओठ नकळत रुंदावले. हृदयाची धडधड अचानकपणे वाढू लागली. त्यात वरच्या चांदण्यांच्या प्रकाशाने सारखं लक्ष वर जाऊन तिचा खळखळून हसणारा चेहरा त्या चंद्रामध्ये दिसून येऊ लागला. त्यात सौरभने दुपारी म्हटल्याप्रमाणे बटाटा भजी खायची इच्छा जागृत झाली होती. स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी आधीपासून प्रॉपर डाएट करत होता. कधी खाण्याचं वेड नव्हतं. कॉफी आणि प्रोटीन्स हेच त्याचं रुटीन होतं. जेव्हा फ्रेंड्स सोबत असेल तरच त्याचं डाएट चीट होत होते. आता तर सकाळपासून तर काही ना काही खाणं चालूच होतं. दररोज एवढे हेवी जेवण असायचं म्हणून आता तर त्याला भूकसुद्धा नव्हती. पण तिच्या हाताची बटाटा भजीची चव चाखण्याची मनाला इच्छा होत होती. गाडी बंद झाली आणि गाडीचा फोकस त्या टोलेजंग सरपंचाच्या वाड्यावर पडला आणि मनात लगेच थुई थुई मोर नाचू लागले. चला आता. सौरभ गाडी बंद करत तिघांकडे बघत म्हणाला. पण बिना लाईटचं कसं? I mean उगाच आपल्यामुळे त्यांना त्रास नको. तसंही भूक नाहीये. कबीर काळजीने सौरभकडे बघत म्हणाला. कारण पहिल्या वेळी त्याने पाहिलं होतं घरात कोणी नोकर दिसत नव्हते. घरातल्याच बायका वाड्यात सगळं काम करत होत्या. जास्त करून तर मीरा आणि अवंतीच करत होत्या. अहो सर, गाव आहे. इथे आम्हा सगळ्यांना सवय आहे. दररोज पन्नास लोक जेवू घालतील इतक्या बायका कामाला दणकट आहेत. गावात आलेले पाहुणे कपभर चहावर गेलेले नाहीत. असंच असतं हो आपल्याकडे कोणाला घरी जायला वेळ नसतो म्हणून बाहेरच रेस्टॉरंटमध्ये भेटून बाहेरच्या बाहेरच आपण कटवून टाकतो. पण इथे तसं नसतं. घरी येऊन पद्धतशीर पाहुणचार करून खाऊ पिऊ घालून पाठवतात. सौरभ हसत म्हणाला.
हां, मलाही वाटत आहे या अंधारात काय जेवण जाणार आहे का? त्यापेक्षा आपण घरी जाऊन खुल्या आकाशात मस्त गप्पा मारत बसू. ध्रुव आळस देत म्हणाला. त्याला बिलकुल जेवायची इच्छा नव्हती. त्याला मस्तपैकी वाड्यावर बसून ड्रिंकचा प्रोग्राम करायचा होता. तसंही सौरभ पण त्यांच्या बिरादरीतलाच होता. त्याने नकार तर दिला नसता, उलट त्यांच्यासोबत बसला असता. सगळं काही प्लॅन होतं, पण ऐनवेळी ह्या सरपंचाने घोळ घातला. ध्रुव सर, काळजी करू नका. उद्या पण तुम्ही इथेच आहात. रात्री मस्तपैकी शेतातल्या घरी जाऊन पार्टी करूया. सौरभ त्याच्या मनातलं ओळखत हसत म्हणाला. अरे वा, फार्म हाऊसवर? रॉकी उत्साहित होत म्हणाला. कबीरने वैतागून गालात हसत नकारार्थी मान हलवली. त्याला तर फक्त आत जायची ओढ लागली होती, पण ह्यांची बडबड काही बंद होत नव्हती. हो, आत चला. सौरभ हसत म्हणाला आणि चौघेही वाड्याच्या गेटमधून आले अन वाड्याच्या आत पाऊल ठेवताच कबीरचं हृदय धकधक धकधक आवाज करत नजरसुद्धा इकडे तिकडे फिरू लागली. त्याने मनातच उसासा टाकत सौरभच्या मागे निघाला. अरे काय यार, हा वाडा आणि ती दुर्गेश्वरी या अंधारात कशी दिसणार? मेणबत्ती घेऊन भुतासारखी फिरते की काय? ध्रुव वैतागून म्हणाला. I don't know. कबीरला तिला मन भरून बघायचं मन होतं, पण ह्या अंधारात तिचं किती आणि कसं दर्शन होईल म्हणून लगेच चिंता पसरली होती. मेन दारातून चौघे आत गेले तर आजूबाजूने दाराच्या आत कंदील टांगले होते. जास्त प्रकाश नव्हता, पण पिवळा हलका प्रकाश सर्वत्र पसरलेला होता. लाईटीशिवाय गावातील लोक राहू शकतात. ह्यांना सवय करून घ्यावी लागतेच. त्यांच्याकडे दुसरं ऑप्शनच नाहीये. सौरभ चालत खंत व्यक्त करत म्हणाला. कबीरला खरंच त्या गोष्टीचं वाईट वाटलं, कारण सिटीमध्ये एक मिनिट बिना लाईटशिवाय ते जगू शकत नव्हते. लाईट असली तरच त्यांचे जीवन असं झालं होतं. लाईट नसली तर याला ऑप्शनला इन्व्हर्टर, जनरेटर चालूच असतात, पण लाईट हवी. समोरच त्या मधल्या अंगणात आवाज येत होता म्हणून त्याची नजर गेली तर सरपंच आणि पाटील बाजवर बसून गप्पा मारत होते. सौरभने त्याचे शूज काढले तसं तिघांच्या लक्षात आले. त्यांनीही लगेच आडोशाला शूज काढले. कबीरने तिथल्या कट्ट्याला एका हाताने पकडत सॉक्ससुद्धा काढले, कारण त्याला त्या शहाबादी फरशांचा गार स्पर्श अनुभवायचा होता. मागच्या वेळी सकाळ होती आणि त्यावेळी त्याच्या स्टेटसला ते शोभलंसुद्धा नसतं, पण आता अंधारात कोणाला त्याच्या पायात सॉक्स आहे का नाही हे दिसणार नव्हतं. म्हणून तो बिनधास्तपणे सॉक्स काढून शूजमध्ये ठेवून पुढे येत त्या फरशीवर पाय ठेवतो आणि पायाला गार स्पर्श झाला. त्याचबरोबर वाऱ्याची गार झुळूक त्याच्या अंगाला झोंबून गेली. त्याने अलगद डोळे मिटून त्या स्पर्शाचा अनुभव घेतला. मन एकदम तृप्त होऊन गेलं होतं. कसं त्या वातावरणात एवढं सुख असू शकतं हे त्याला कोडं पडलं होतं. एसीच्या थंड वाऱ्यापेक्षा हा गारवा आतून थंडावा देत होता. हळूहळू मंद अगरबत्तीचा सुवास त्याच्या नाकात शिरला तसे त्याने अलगदपणे डोळे उघडले आणि त्याची समोर स्थिर झाली. समोर तुळशी वृंदावन होते आणि त्याची दुर्गेश्वरी त्या वृंदावनासमोर उभी राहून दिवा लावत होती. तिने माचीस पेटवून दिवा लावला. त्या दिव्याचा पिवळा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला तर तसा तिचा चेहरा उजळून निघाला.
उफ्! तिचा चेहरा बघून तर त्याची विकेटच पडली होती. त्याच्या हृदयाच्या आवाजानेसुद्धा समोरचं मधाळ दृश्य त्याला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून त्याने श्वास रोखून धरला होता. जणू त्या प्रकाशाचा असर त्याच्या खोल हृदयावर झाला होता. तिच्या नाकातला खडा त्या थोड्याशा पिवळसर प्रकाशात चमकत होता. तिच्या त्या झुपकेदार पापण्या अजून खालीच पसरलेल्या होत्या. दोन भुवयांमध्ये नाजूक काळ्या कलरची टिकली तिच्या सौंदर्यात एक वेगळाच भर पडून जात होती. तिचे धनुष्यासारखे नाजूक ओठ एका रेषेत बंद होते. तिचं सौंदर्य तो त्याच्या डोळ्यांनी पीत होता. तिचं नक्षत्रासारखं रूप बघून मनाला भुरळ पडली होती. तिने अलगदपणे तिच्या झुपकेदार पापण्या वर केल्या आणि दोघांची नजरानजर झाली. तिची नजर त्याच्या डोळ्यात आरपार गेली तसं त्याने श्वास सोडला. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. नकळत दोघांच्या हृदयाची धडधड जोरजोरात वाढली होती. मन दोघांचं सैरभैर झालं होतं. तिचं थेट आपल्या डोळ्यात बघणं त्याच्या गालावर हळूहळू हसूचं राज्य पसरू लागलं. त्याच्या गालावरचं हसणं बघून तिच्या गालावर गुलाबी रंग चढू लागला. तिने लगेच नजर झुकवली. तिच्या डोळ्यात लज्जेची छटा पसरून हृदयाची धडधड अधिकच वाढू लागली. पोटात कधी थुईथुई मोर नाचू लागले तिचं तिलाच कळलं नाही. ती श्वास घेऊन आवंढा गिळून उगाच ओढणी खांद्यावरून नीट व्यवस्थित करू लागली. कानामध्ये गुदगुल्या का होत आहे म्हणून तिला प्रश्न पडू लागला.